चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन दैत्याचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तर मंडळी, आज आपण माहिती घेणार आहोत चंपाषष्ठीबद्दल. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा. त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे व कर्नाटकवासियांचे कुलदैवत आहेत. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुगट व देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्रप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या दरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. तर जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणे व त्याचा पाठ करणे, एकाच वेळी जेवणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण, सुवासिनी तसेच वाघ्या आणि मुरळी यांना भोजन देणे असा हा दिवस केले जाते. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून दाखव देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. खंडोबाची तळी भरून आरती करतात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्याच्या पानाची संख्या सतरा, चोवीस, नऊ अशी कोणतीही असते. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान आहे. यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींना देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येलकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवानी मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. अशी यामागची कथा आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.